MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
विभागीय बैठक झाली, त्यावेळेस रासपचे सर्वेसर्वा माजी मंत्री महादेवजी जानकर उपस्थित होते. सर, आता नुकत्याच झालेल्या लोकसभा विधानसभा किंवा लोकसभा विधानसभा किंवा निवडणुकीनंतर ना आपली रासपची भूमिका काय?
राष्ट्रीय समाज पक्ष स्वतंत्र एकटा चलू या भूमिकेत आहे. महायुतीवर बी नाही, महाविकास आघाडीवर बी नाही. आम्ही संघटनात्मक बाबी आमच्या चाललेल्या आहेत. आमचे महाराष्ट्राचे आजचा कार्यक्रम झेंडे करतात. आम्ही वन बूथ व टेन युथ या धर्तीवर राष्ट्रीय समाज पक्षाचं संघटन वाढवतो. आणि आज पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आपले किरणजी गोपने आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली इथं प्रोग्राम आजचा झालेला आहे. आणि त्यात सोलापूर जिल्ह्यातले काही वंचितचे गादेकर असतील, आमचे कांबळे असतील, त्यांनी आज प्रवेश बी केला, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि येणारा काळ हा राष्ट्रीय समाज पक्ष सुकाळ असेल. जास्तीत जास्त गट गण आणि गट गट गण आणि जिल्हा परिषद आमदारकी आणि खासदारकीच्या गण वाईज संघटनात्मक बाबी, महिला आघाडी, विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी, साऱ्या आघाड्यांची स्थापना करून महाराष्ट्र चांगला कसा होईल. येणाऱ्या काळात आम्ही छत्रपती शिवाजीराजे, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, राजमाता अहिल्याबाई होळकर हे संयुक्त जयंतीच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात, गावात आमचे कार्यकर्ते जाणार आहेत. वकील आघाडी, पत्रकार आघाडी, डॉक्टर आघाडी, सर्व सेल बनवून महाराष्ट्रात आम्ही कानाला कोपरा, महाराष्ट्रातलं कुठलं गाव, वाडी, वस्ती किंवा वार्ड देखील ठेवणार नाही अशा लेवलची यंत्रणा आम्ही चालू करतो.
सर, अजून एक शेवटचा प्रश्न, येथील महापालिका निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका निकालानंतर रासपचं अस्तित्व काय राहील?
आता आत्ताच मी काय सांगतो, आत्ताच बोलणं मोठं होईल, तर आम्ही प्रत्येक नगरपालिका, जिल्हा परिषद खातं ओपन करू असा मला विश्वास आहे. चांगली चांगली लोकं आम्हाला मिळायला लागली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.